त्यांना मी ओळखत सुद्धा नव्हतो. त्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून माझ्यासोबत जॉईन झाल्या होत्या आणि सुरुवातीला त्यांचा विश्वास नव्हता, परंतु हळूहळू हळू त्यांना म्हटलं की बाबा करा तुम्ही. मग त्यांनी सांगितलं की त्यांना काय काय डिसऑर्डर होते. तर त्यांचं वेट जे आहे ना, तर 117 kg weight होतं त्यांचं आणि 117 kg weight होतच, त्यासोबत ते त्यांना प्रेग्नेन्सी होत नव्हती. मागील 4 वर्षापासून ते प्रत्येक दवाखाने त्यांनी केलेले होते आणि भरपूर सारे दवाखाने करून त्या म्हणजे थकल्या होत्या की आणि आता बाबा सोडून दिलं होतं. मग त्यांनी असंच माझा इंस्टाग्रामवर माझा एक पोस्ट केली होती मी, तर ते बघितलंय त्यांनी आणि मला लगेच कॉल केला. कॉल केल्यानंतर जॉईन झाल्या. जॉईन झाल्यानंतर त्यांना मी सुरुवातीला आपलं सांगितलं वर्कआउट, आपला आहार आणि आपले रिझल्ट. त्यांनी विश्वास ठेवला आणि सुरुवात केली. तर पहिल्या 1.5 महिन्यामध्येच त्यांनी 10 kg weight loss केले 1.5 महिन्यामध्ये. आणि 1.5 महिन्यानंतर त्यांचा जो PCODचा काही प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आणि प्रेग्नेन्सी कन्सिव्ह राहिली 1.5 महिन्यानंतर. आणि खरंच मी सर्व महिलांना सांगू इच्छितो की असं जर कोणाला प्रॉब्लेम असेल तर नक्कीच त्यांनी आजूबाजूला आपल्या कोणाचे असेल त्यांनी हे करा. आणि आज त्या मॅडमला सुंदर असं गोंडस असं बाळ झालेलं आहे, मुलगी झालेली आहे, कन्यारत्न. तर खरंच आम्ही खूप आनंदी आहे. असं वाटतंय की म्हणजे आम्हाला जेव्हा झालं नव्हतं त्यापेक्षाही आनंदी आहे की आपण कोणाच्या तरी जीवनामध्ये आनंद आणू शकतो. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. तर thank you wellness family आणि माझे wellness coach Reena madam, Kuldip sir, Rinku madam यांनी मला आणलं आणि इतरांच्या आयुष्यामध्ये बदल करण्याची संधी दिली. खरंच त्यांचा सुद्धा मी आभारी आहे. खूप छान वाटते. याच्यापेक्षा दुसरं सुख कुठेच नाही. Thank you, thank you so much madam.
Yes.